नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वरती पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे कशी सोडवायची यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, चलाचा सहगुणक समान करून कशी सोडवायची हे आपल्याला जमलं पाहिजे, कारण सराव संच पहिला जो आहे आपल्याकडे एक पॉईंट एक, त्यामध्ये या प्रकारची गणित आहेत. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण शाब्दिक गणित सोडवतो, शाब्दिक गणित सोडवत असताना आपल्याला दोन समीकरणं तयार करावी लागतात आणि ती समीकरणं सोडवावी लागतात. आणि ही पद्धत जर माहिती असेल मित्रांनो तर आपल्याला समीकरण सोडवायला जरासा कमी वेळ लागतो, कमी वेळामध्ये ती समीकरणं आपण सोडवू शकतो. तर आपण बघूयात कशा प्रकारे ही दोन चलातील समीकरणं सोडवायची. जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला ना तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा चॅनल आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हॉट्सअपला आपल्याला फॉलो करा, त्यावरती खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट मी शेअर करत असतो. आणि आपला एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi, त्यावरती मी लाईव्ह येत असतो, त्यावरती एक स्पेशल कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो जाऊयात आपण प्रत्यक्षात आपल्या गणिताकडे. तर गणिताकडे आपण जाऊयात. पटापट व्हिडिओला लाईक करा. पुस्तक माझ्या समोर आहे, पहिलं एक गणित या ठिकाणी आपण घेतोय, तर प्रत्येक गणित आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. तर पहिलं एक गणित मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेतो. बघा, तीन ए गणित काय बाबा, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, हे समीकरण याला आपण एक म्हणू. दुसरं आहे आपल्याकडे ए अधिक पाच बी बरोबर बावीस. मित्रांनो ही दोन समीकरण आहे. मला जर का ही दोन समीकरणं सोडवायची असतील, दोन समीकरणं सोडवा असं म्हटलं जातं. सोडवा म्हणजे काय करा रे मित्रांनो, सोडवा म्हणजे ए आणि बी ची किंमत काढा. इथं ए आणि बी दिसतात ना, म्हणजे ए आणि बी ची किंमत काढा. जर एक्स आणि वाय असेल ना त्यावेळेस एक्स आणि वाय ची किंमत काढायची असते. आता मला ए आणि बी ची किंमत काढायची आहे. तर मित्रांनो ही गणितं सोडवत असतानाच्या काही पायऱ्या लक्षात घ्या. पहिली पायरी काय लक्षात घ्यायची की बाबा या दोघांमध्ये कोणाचा सहगुणक समान आहे का ते चेक करा. बघा इथं ए चा समान दिसतोय का, ए चा वर तीन आहे आणि खाली काहीच नाही, काहीच नाही म्हणजे एक आहे. आणि बी चा जर बघितलं तर पाच बी पाच बी, बी चा सहगुणक समान आहे, मग जो समान आहे त्याला घालवा, त्याला कट करा, त्याला घरी पाठवा. ओके, मग मला पाच बी पाच बी ला कट करता येऊ शकतो, बी चा सहगुणक समान आहे म्हणजे पाच बी पाच बी कट होईल. मग तो पाच बी पाच बी कॅन्सल करण्यासाठी या दोन समीकरणांची एकतर बेरीज करावी लागते किंवा वजाबाकी, दोघांपैकी काहीतरी एक करावं लागतं. आता मला सांगा, जर मी इथं समजा बेरीज केली दोघांची, बेरीज केल्यावर काय होईल, पाच बी पाच बी दहा बी होईल, डोक्याला ताप होईल, आपल्याला तो कट करायचा आहे, म्हणजे पाचातून पाच कट करण्यासाठी मला वजाबाकी करावी लागणार. मग त्यामुळे मी काय करणार, या दोन समीकरणांची वजाबाकी करणार आणि इथं लिहिणार समीकरण एक वजा दोन किंवा दोन वजा एक केलं तरी चालेल. मी करतो समीकरण एक वजा समीकरण दोन करू. समीकरण एक वजा समीकरण दोन करू. एकाला उचलून इथं लिहा तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि वजा दोनाला उचलून इथं लिहा ए अधिक पाच बी बरोबर बावीस. करून टाका आता वजाबाकी. बघा मित्रांनो, तीन ए मधून एक ए गेले, किती ए राहिले? दोन ए राहिले. मग लिहा बाबा इथं दोन ए. आता पाच बी पाच बी बाबा बिचारे कट झाले, त्याला कटच करायचं होतं, कामच होतं आपलं. मग पाच बी पाच बी कटाप शटाप वटाप गेट आउट झाले. आता सव्वीस मधून बावीस गेले, किती राहिले बाबा? चार राहिले. ओके, मग इथं लिहिले चार. आता आपल्याला काढायची ए ची किंमत. ए ला म्हणायचं भावा तू इथंच थांब, चार पण आपल्या जाग्यावर, हा दोन गुणिले पलीकडे गेला भागिले दोन झाला, म्हणून ए बरोबर बे दुने चार. ए ची किंमत किती आली? दोन आली. आता मला कोणाची किंमत काढायची? बी ची किंमत काढायची. मग बी ची किंमत काढण्यासाठी आपण काय करू? ए बरोबर दोन ही किंमत समीकरण एक मध्ये किंवा दोन मध्ये दोघांपैकी कुठं तरी ठेवायची. कुठेही ठेवा मित्रांनो, काही फरक पडत नाही. मी काय करतो, समीकरण दोन मध्ये ठेवतो, दोन जरा बरं वाटतंय. मग इथं लिहायचं ए बरोबर दोन ही किंमत ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू. ओके, समीकरण दोन काय आहे बाबा माझ्याकडं? ए अधिक पाच बी बरोबर बावीस. मग इथं लिहायचं ए अधिक पाच बी बरोबर बावीस, ए च्या जाग्यावर दोन अधिक पाच बी बरोबर बावीस. मला बी ची किंमत काढायची, बी ला आपल्या जाग्यावर ठेवायचं, बावीस पण आपल्या जाग्यावर, दोन अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा दोन झाले. मग पाच बी बरोबर बावीसातून दोन गेले वीस झाले, बी आपल्या जाग्यावर, वीस आपल्या जाग्यावर, पाच गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले झाले. मग बी बरोबर पाच चोक वीस, म्हणून बी बरोबर माझ्याकडे आलं चार. म्हणजे आपलं उत्तर जे आहे ए ची किंमत दोन आणि बी ची किंमत जी आहे ती चार आले. अशा प्रकारे मित्रांनो आपण हे गणित सोडू शकतो, एकदम सोपं आहे. ओके, आता आपण दुसरं एक गणित आणखी बघूया, थोडंसं वेगळं, जिथं चलाचा सहगुणक समान नसणार आहे असं सुद्धा एक गणित बघू. म्हणजे काय होईल की आपला कार्यक्रम एकदम फायनल होऊन जाईल. बघा अजून एक गणित बघू आणि मग वाटलंच तर आपण थांबू. दुसरं एक गणित बघू, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा. ओके, आणि दुसरं आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. ही माझ्याकडं दोन समीकरणं आहेत. मगाशी बघा, मगाशी विषय काय होता, दोघांमध्ये ना पाच बी पाच बी समान होता, त्याच्यामुळे काही विषयच नव्हता, त्याला डायरेक्ट आपण कट करू शकत होतो. पण इथं जरा विषय वेगळा आहे. इथं आपल्याला एक्सचा सहगुणक समान आहे का नाही, खाली तीन आणि वर एक आहे, वायचा सहगुणक समान आहे का नाही? वर सात आहे खाली दोन आहे. बापरे, कुणाचा सहगुणक समान नाही. आता करायचं काय? करे तो क्या करे, बोले तो क्या बोले, नेमकं करायचं तरी काय? टेन्शन घेऊ नका. एक काम करायचं, कुणाचा तरी सहगुणक समान करायचा. मग कोणाचा करायचा? एक्सचा करायचा का वायचा करायचा? कोणाचा पण करा मित्रांनो, काय फरक पडत नाही. आपण एक्सचा समान करू. चला आता समान करण्यासाठी काय करावं लागेल? खाली तीन एक्स आहे, वर पण तीन आले पाहिजे. मग वर तीन आणण्यासाठी, वर तीन येण्यासाठी आपल्याला या एक्सला कितीने गुणावं लागेल? तीनाने, बरोबर. मग या एक्सला तीनाने गुणलं की तीन एक्स होईल. वर पण तीन एक्स, खाली पण तीन एक्स, तीन एक्स, तीन एक्स कट करू. मग आता ह्याला एकट्याला जर तीनाने गुणलं तर ह्या दोघांना राग येईल ना. मग या दोघांना राग नको यायला, तिघांना तीनाने गुणू. म्हणजे समीकरण एकला तीनने गुणायचं. मग इथं लिहायचं समीकरण एक गुणिले तीन करू. समीकरण एक गुणिले तीन, आता याला तीनाने गुणा, तीन एके तीन एक्स अधिक तीना साता एकवीस वाय आणि तीन दहा तीस. समीकरण नंबर तीन इनमिन तीन. आता जे काय करायचं ते दोन आणि तीनचं करायचं. हा, दिवाळी दसरा एकला विसरा. मग आता समीकरण एकला विसरू, जो काय जुगाड करायचा आहे तो या दोघांचा. आता दोघांमध्ये कोण कॉमन आहे बाबा, कोण तुम्हाला इक्वल दिसतंय? दोघांमध्ये तीन एक्स तीन एक्स सारखं दिसतंय, दोघं कट होतील. ओके, मग दोघे कॅन्सल करण्यासाठी या दोन समीकरणांची वजाबाकी करावी लागेल. बेरीज केली तर तीन आणि तीन सहा होतील, वजाबाकी करू. मग समीकरण तीन मधून दोन वजा करू, दोन मधून तीन वजा केले तरी चालतील. आपण समीकरण तीन वजा समीकरण दोन करू, समीकरण दोन करू. ओके, समीकरण तीन काय रे बाबा? तीनाला उचलून इथं लिहा, तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस आणि वजा समीकरण दोन, दोनला उचलून इथं लिहा तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. आणि या ठिकाणी इथं चिन्ह बदलतील, बरोबर? खालच्या समीकरणांची चिन्ह बदलतील, अधिकचं वजा, वजाचं अधिक, अधिकचं झालं वजा, वजाचं झालं अधिक, अधिकचं झालं वजा. चिन्ह आपण बदलले. आता चिन्ह बदलल्यावर काय होणार बाबा? बघा, तीन एक्स तीन एक्स कट होतील, कटाप चटाप वटाप गेट आउट झाले ते, तीन एक्स तीन एक्स कट झाले. आता एकवीस वाय आणि अधिक दोन वाय, वजाचं अधिक झालं, चिन्ह बदललंय. मग एकवीस आणि दोन किती झाले बाबा? तेवीस, तेवीस वाय. तीस आणि सात किती झाले बाबा? आता तीस वजा सात होतील बरं का, तीस वजा सात, तीसातून सात गेले तेवीस. ओके, वायची किंमत काढायची, वाय आपल्या जाग्यावर, तेवीस आपल्या जाग्यावर, हा तेवीस गुणिले इकडं आला तेवीस भागिले, मग वाय बरोबर तेवीस एके तेवीस, वायची किंमत आली एक. ओके, आता वाय ची किंमत आली एक. आता मला काय करायचंय, कोणाची किंमत काढायची, एक्स ची. मग वाय ची किंमत एक आहे ना, एक्स ची किंमत काढण्यासाठी ही जी वाय ची किंमत आहे तिला समीकरण एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, नाहीतर तीन मध्ये ठेवा, पाहिजे तिथं ठेवा. मला जरा समीकरण एक बरं वाटतंय, मी एक मध्ये ठेवतो. वाय बरोबर एक ही किंमत समीकरण ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवू, ओम भट स्वाहा, समीकरण एक मध्ये ठेवू. आता मला सांगा समीकरण एक काय बाबा, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा. समीकरण एक आहे आपल्याकडं एक्स अधिक सात वाय बरोबर दहा. आता याच्यात ठेवू बरं का, एक्स आपल्या जाग्यावर सात गुणिले वाय ची किंमत एक बरोबर दहा, एक्स आपल्या जाग्यावर अधिक सात एके सात बरोबर दहा. आता एक्स आपल्या जाग्यावर दहा आपल्या जाग्यावर सात अधिक एक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा सात, एक्स बरोबर दहातून सात गेले तीन. अशा प्रकारे एक्स ची किंमत तीन आणि वाय ची किंमत एक. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. ओके, यस, ओके. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. फक्त एवढंच बघायचं होतं आपल्याला की दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवायची तरी कशी. तर पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण क्रेमरची जी पद्धत आहे तिन्ही गणितं सोडवण्याची शॉर्ट ट्रिक बघणार आहोत. एकदम चांगली मेथड तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर भावांनो चॅनल सबस्क्राईब करा. नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते टिंग दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपलं एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. त्या ॲपवरती मी एक गणिताचा स्पेशल कोर्स तुमच्यासाठी बनवलाय. त्या कोर्समध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाला आलेली महत्त्वाची जी गणित आहे ती आपण घेतलेली आहे. प्रत्येक प्रकरणावर गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ तुम्हाला तिथं त्या कोर्समध्ये बघायला मिळेल. आणि आठवड्यातून अधूनमधून मी त्या कोर्समध्ये आपल्या ॲपवरती लाईव्ह सुद्धा येत असतो, त्याच्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करता येते. ओके, तर तो कोर्स जो आहे तो फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. तर हा कोर्स कसा परचेस करायचा ते आपण बघूयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन. तर जाऊयात आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊया. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात. आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू.
त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस, चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो तीनशे नव्याण्णवमध्येच मिळेल. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला हा कोर्स, विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं.
त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा, गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता हा. ओके मित्रांनो, धन्यवाद.